हेगडे साहेबांना विनंती करीन, फक्त या क्षणासाठी सर्वांनी आतुरतेने थांबला असाल असं मला वाटतं.
गाडगे महाराज धर्मशाळाच्या वतीने आलेले सर्व सहकारी पदाधिकारी यांचे सुद्धा मनपूर्वक आभार.
तर मस्त बसा ना, मस्त व्हिडिओ चांगला.
एकनाथजी.
And he has been awarded many times by the government, Government of India, as the best I tell you, M P in the country. So we are all proud of you, I tell you, we are all proud of you.
So much. Uh, I- I'll request. Uh,
Video सर्वांनी गंमत होणार आहे, मोठे मोठा.
सकाळपासून साहेबांचे दोन तीन फोन आले आणि त्यांना मी शब्द दिला, कोणत्याही परिस्थितीमध्ये मी तुम्हाला शुभेच्छा दे- देण्यासाठी येणार. आज महाराष्ट्रातील वर्ल्ड रेकॉर्डचा मी आमदार आहे. महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये टॉप सिनियर आहे. ह्या भारत देशामध्ये सुद्धा टॉप सिनियर आहे आणि वर्ल्ड रेकॉर्ड मिळाला म्हणजे वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा टॉप सिनियर आहे. आणि आज हेगडे साहेब या महाराष्ट्रातील आणि नायगाव मतदारसंघातील वर्ल्ड रेकॉर्डचा आमदार तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी इथे उपस्थित आहे. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझे जुने चाहते आहेत, माझे जुने सहकारी आहेत आणि एका वहिनीसुद्धा आमच्या आज पुष्कळ थकले आहेत असं वाटतंय. मग अशा पद्धतीने आज ह्या, ह्या कुटुंब हेगडे कुटुंबाला मी मनापासून अंतःकरणापासून मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mahamumbai News वरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपल्या सोबत आहेत आज कार्यसम्राट कार्यकुशल तुम्हा तमाम रसिक प्रेक्षक आणि तमाम कलावंत आणि तमाम आमच्या सर्वांचे लाडके, विभागातील लाडके खासदार, दमदार खासदार अरविंदभाई सावंत साहेब. आजच्या या डॉक्टर जगन्नाथराव हेगडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं आज आपण त्यांना जाणून घेऊया, त्यांना शुभेच्छा ते काय देणार आहेत हे नेमकं त्यांच्याकडे जाणून घेऊया.
ओके, माझा माझी विनंती आहे, थोडस आपण अंतर पण ठेवूया, फोटो चांगला येत नाही.
साहेब प्लीज.
होतं काय, फोटो सगळेजण येत नाहीये, तर जरा अंतर ठेवूया, थोडं थोडं करत आपण पुढे येऊया.
जगन्नाथराव हे आमचे वयाने मोठे आहेत, पण आमचे मित्र आणि अतिशय आदरणीय.
जास्त माणसं थांबलेली नाहीये.
या माणसाचं कौतुक करावं तितकं थोडं आहे.
ओके, येस येस,
हा माणूस सतत,
एक मिनिट,
जसं आपण म्हणतो ना, कोलगेट लाव आणि दात दाखवा, तसा हा माणूस नेहमी हसत राहतो आणि दात दाखवत राहतो, पण तो दात दाखवता आनंद देतो.
हो, एक फोटो फक्त घेऊया. एक एक मिनिट प्लीज प्लीज. एक तिकडचा ग्रुप पूर्ण असं एकच ग्रुप आहे फक्त.
स्वतः मन आनंदी असतात, सातत्याने सेवा करत असतात.
या, बस जाऊ दे फक्त, पण बाकीचे थांबले वाटते.
अनेक Lions club, rotary club त्यांचं जे काय आहे ते सार्वजनिक काम सुरूच राहतं, पण त्याचबरोबर प्रसन्न राहणं स्वतः आणि आपल्या प्रसन्नतेतून समोरच्याला प्रसन्न करणं ही कला त्या माणसाकडे.
principal Vamanrao Mahadik उद्यान मित्रमंडळ हा सगळा ग्रुप या ठिकाणी आहे. तर जोरदार टाळ्या. क्या बात है, thank you so much. Suresh Gaonkarji आहेत, आशिषजी आहेत आणि सर्व सहकारी यांचं स्वागत आहे.
आणि म्हणून मी तुम्हाला कौतुक वाटतं. ह्याची ब्याऐंशी पूर्ण करतायत, अठरा फक्त धावा राहिले, अठरा धावा लवकर पूर्ण करून असेच उत्तम राहावे.
So thank you so much सगळ्यांना.
मंगलदायी, आरोग्यदायी, शिवदायी, यशदायी शुभेच्छा.
थोडीशी गडबड आहे, विनंती ज्यांचं बुकिंग झालेलं आहे
प्रसन्न राहा, मन करारे प्रसन्न.
सॅटर्डे सिंगिंग करावी क्लब आहे या ठिकाणी ब्राह्मण उद्यानातले आपले महावर मराठी उद्यानातले त्यांनी
तुम्ही जर प्रसन्न राहिलात तर निश्चितपणे तुम्ही इतरांना प्रसन्न करता, ते चांगलं जातं. आपण दुसऱ्याचं वाईट चिंतन राहिलो तर स्वतःच आपोआप वाईट असतं.
थोडस घाई करायची, कारण घरीच माणसांना ना आपल्याला सगळ्यांनाच भेटायचं आहे.
Don't dig your own grave असं असतं ते. त्याच्यावरती आपण लोकांना समाधान द्या, आनंद द्या, आपणही आनंदी होतो.
हा, आपण हेगडे सरांना पण खाली
त्यामुळे ती जी गोष्ट आहे तीच तुम्हाला आशीर्वाद देऊन जाते आणि तुम्हाला तुमचं आयुष्य.
बर मधुरजी या ठिकाणी आहेत.
मनापासून केलेलं आहे आणि ह्याच्यानंतर ते सारखे माणसात आणि माणूस जोडणारा माणूस आहे हा. त्याच्यामुळे तो एकटे राहणारा नाहीत, ते माणसातच राहणारे माणसं आहेत. त्याच्यामुळे मी त्यांना उदंड आयुष्याच्या, निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हेगडे साहेबांचा त्र्याऐंशीवा वाढदिवस आहे, ब्याऐंशी पूर्ण झाले. अर्थात ते वाटत नाही हा भाग वेगळा. त्र्याऐंशी वर्ष, ब्याऐंशी पूर्ण झाली, त्र्याऐंशी चालू झाले, पण इतके वर्ष सुद्धा त्यांनी एकतर असेही ते फिट आहेत, पण समाजकारणात सुद्धा त्यांनी कधी अजूनही मागे वळून बघितलं नाही. म्हणजे इतके वर्ष सातत्याने इलेक्शन लढले असतील, पण हे झाले आपले काय आपण म्हणतो ते मुंबई शहराचे नगरपाल नगरपाल ते नगरपाल झाले आणि त्यानंतर त्यांचं सामाजिक कार्य चालूच आहे.
माझे
मग आमचं इथलं गणेशोत्सव मंडळ असेल, भोईवाडाचा महाराजा तिथे असेल, काळा चौकीला असेल, वेगवेगळ्या म्हणजे मुंबई शहरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या ज्या ज्या काही संस्था आहेत किंवा ज्या संस्थांशी ते कनेक्ट आहेत, तर त्यांच्याशी त्यांचं काम इतके वर्ष वर्षानुवर्ष खूप चांगलं चालू आहे. आणि म्हणूनच आज हे काही लोकांचं हे प्रेम दिसतंय, हे त्यांच्याबद्दल असणारा जो काही आदर आहे लोकांचा तो आहे. आणि आजही ते म्हणजे तेव्हाही आम्ही पाहिलं, तर मी जवळजवळ तीस पस्तीस वर्ष बघते त्यांना, त्यामुळे तेव्हा आहेत तसेच हेगडे साहेब आजही आहेत. त्यामुळे आम्हालाही आनंद वाटतो की आणि आम्ही कधीही असं कोणतं पक्षाचं राजकारण इथं आणलं नाही. हेगडे साहेबांनी त्यांच्या कार्यक्रमाला बोलवायचं, आम्ही जायचं, आमच्या कार्यक्रमाला ते येतात. त्यामुळे ही जी काही त्यांची बांधिलकी आहे ना, तीच खरं तर आजच्या ह्या एवढ्या गर्दीमागचं कारण आहे.
नमस्कार. डॉक्टर जगन्नाथराव हेगडे आमचे अनेक वर्षापासूनचे मित्र, त्यांच्या ब्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्ताने आपण इकडे सगळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहोत. गेले जवळजवळ लाग मागच्या पन्नास वर्षांपासून दिवस रात्र त्यांची समाजसेवा, अहोरात्र समाजसेवा त्यांची चालू असते. गणपतीमध्ये मुंबईतल्या कानाकोपऱ्या घरोघरी जरी बोलवतील, निमंत्रण असेल तिथे ते आवर्जून जातात. आणि आमचे Lions International district three two three मुंबईचे माजी गव गव्हर्नर आहे आमचे, ते माजी नगरपाल आहेत. आणि वय वाढेल तसं उलट त्यांची ॲक्टिव्हिटी आणखी वाढत जात आहेत, तर त्यांची सामावून घेण्याची शक्ती आहे. आज वाढदिवसानिमित्त सकाळपासून ते उभे आहेत. अथकपणे सगळ्यांचा प्रेमाचा वर्षाव त्यांच्यावरती होत आहे. त्यांना उदंड आयुष्य लाभो, परमेश्वरांना मी प्रार्थना करतो की एकशे एक एकशे दहा वर्षे त्यांना आयुष्य लाभावं अशी विनंती करतो.
सेवेची पन्नास वर्ष पूर्ण, कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक बांधिलकी जपणार आणि लालबाग, काळाचौकी, परळ, दादर, अभ्युदयनगर आणि संपूर्ण मुंबापुरी ज्यांच्या नावाचा प्रचंड दबदबा आहे, त्यांचं दिसणं, त्यांचं नेतृत्व, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं दातृत्व सगळं असीम आणि अनाकलनीय आहे. ते आमचे डॉक्टर जगन्नाथरावजी हेगडे साहेब यांचा आज वाढदिवस सोहळा आणि सगळ्या क्षेत्रातील मान्यवर मंडळींचा प्रचंड महापूर लोटला होता. आणि आपण पाहाल तर शुभेच्छांचा अतिशय वर्षाव होतोय. शुभेच्छांच्या वर्षावासोबत इतकी मान्यवर मंडळी इथं आलेली आहेत. आपण जाणून घेऊया आज birthday boy celebrity doctor Jagannathraoji Hegde साहेब.
पन्नास वर्ष जनसेवेची.
मला काय सांगावं हा एक मोठा प्रश्न पडला. एवढ्या करता आपल्या सर्वांचं माझ्यावरचं प्रेम आहे ते बघून अक्षर मी गदगदून गेलो आहे. नेहमी तर मी बघत असतो, ऐकत असतो लोकांचं, ते लोक इतकी प्रेम करतात. खरं पाहता मला स्वतःला वाटतं की मी असं काय फार मोठं काय करत नाही, माझं कर्तव्य आहे. कारण ॲज अ पर्सन लक्षात ठेवा, ॲज अ ह्युमन पर्सन, माणूस म्हणून परमेश्वर आपल्याला पाठवतो. लक्षात ठेवा, आपल्या नशिबात काय करायचं तर काय ठरलं होतं, परंतु आपण लक्ष देत नाही, त्याचा आपण पुढाकार घेत नाही आणि लोकांची मनं जी काय ते आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करत नाही. हे मेन महत्त्वाचं आहे. आणि तेवढ्यामुळेच हे सगळे प्रश्न जे निर्माण होतात. त्यामुळे माझं जे आहे ना हे एकदम क्लिअर आहे की आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे, लोकांकरता करायचं आहे आणि ज्याकरता मला परमेश्वराने या भूतलावर पाठवलं आहे, काहीतरी कुठेतरी काहीतरी असणार लक्षात, त्याशिवाय पाठवत नाही लक्षात ठेवा. आणि एवढं भरून यश देत नाही. खरं सांगतो मी तुम्हाला, मी ते एक न्यायपेक्षा खोटं नाही. तुम्हाला मागाशी बघितलं, आमचे लायन्सवाले एवढे लोक आले होते. पाच वर खरं म्हणजे आमच्या लायन्समध्ये डिस्ट्रिक्ट गव्हर्नर व्हायला कमीत कमी लक्षात ठेवा, जगात कुठेही लायन्स असेल ते पंचवीस ते तीस वर्ष लागतात कमीत कमी. आहे पाय खेचणं एवढं असतं, शक्य नाही, कोणाला शक्य नाही. माझं पाच वर्षात लक्षात ठेवा मी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर झालो लक्षात ठेवा. आणि ते सुद्धा बिन बिनविरोध होतं लक्षात ठेवा. मी बघतो आता प्रत्यक्ष माझा स्वतःचा अनुभव सांगतो. ते मी म्हणजे कुठं साधू असं नाही असं काय लक्षात ठेवा, काय नाही आहे. तरी सुद्धा एक लोकांबद्दलची श्रद्धा, लोकांबद्दलचं प्रेम आणि सच्चा लक्षात ठेवा, जे काय करणं शक्य आहे ते करता मी सातत्याने प्रयत्न करत असतो. आणि माझी सगळ्यांना एकच फक्त ही प्रामाणिक इच्छा आहे की आपल्या सर्वांचं प्रेम असंच तुम्ही चालू ठेवा. You are with me and I am with you. लक्षात ठेवा, एक प्रिन्सिपल लक्षात ठेवा ठेवा कुठेही तुम्हाला कमी पडणार नाही आयुष्यामध्ये. परमेश्वर लक्षात ठेवा, एक हाताने दहा दहा हाताने देतो तो लक्षात मध्ये होतो. आमच्या समोर आमचे मित्र बसले आहेत, बाळा आमचा लक्षात ठेवा, बाळा मुद्दा आमचा किती चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्ष वाटतं मित मैत्री आहे. हे सगळे लक्षात ठेवा, जे होते ना ते सगळे कमीत कमी तीस वर्ष चाळीस वर्ष लक्षात ठेवा. त्यांनी मला भरपूर प्रेम दिलं. आता मी तुम्ही येणं शक्य नाही लक्षात ठेवा. माझ्याकडे अशी काही जादू नाही. आता अशी बघितली एक जादू बघितली तसं काही नाही लक्षात ठेवा. पण तरीसुद्धा लोकांचं प्रेम एवढं अफाट आहे आणि त्याच्यामुळे मी आता आहे. संपूर्ण जीवन जे आहे त्यांच्यामुळे मी आहे. कधी म्हणत नाही माझ्यामुळे लोकांचं मी कधी म्हणत नाही, कारण चुकीचं आहे लक्षात ठेवा. तुमच्यामुळे काही नसतं लक्षात ठेवा. तुम्ही जे असता लोकांनी दिलेल्या तुमची जे आजूबाजूला जे लोक आहेत सहकार्यामुळे असता. आणि माझी एकच इच्छा आहे, आपलं सहकार्य आता इतकी वर्ष पन्नास वर्ष तुम्ही दिलं, कधी थकला नाही, थांबला नाही. ही सगळी मंडळी लक्षात ठेवा, एक एक सगळी मंडळी जी इथे आहेत तीस वर्ष चाळीस वर्ष पन्नास वर्ष लक्षात ठेवा आहेत आणि त्यांच्यामुळेच मी इथे आहे. परत एकदा आपल्या शुभेच्छा आणि असंच भरभरून प्रेम आपण द्या, ही एकच ईश्वराची इच्छा.